मंदिर सर्वांना माहीत व्हायला पाहिजे, सर्व लोकांच्यातनं हे मंदिर गेलं पाहिजे, तरच ह्या मंदिराला म्हणजे शोभा येईल. जेवढे आपले जास्त येतील तेवढे हे मंदिर आणि नुसतं हे मंदिर नाही आहे, कारण ज्या मातेनं, ज्या मावशीनं हे मंदिर उभा केले, ही जागा ही देवांच्या पैशातून उभा राहिलेली जागा आहे. म्हणजे ही पैसे नॉर्मल माणसाचे नाही आहेत. तिनं सेवा करत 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 परडीचा रुपयाचा आणि आठाने पाच तिच्या काळातले जे काय पैसे असतील त्या प्रत्येक पैशाचा पै ना पै ह्या मंदिराच्या पैशा जागेमध्ये आहे. म्हणजे ऑलरेडी हे मंदिर तिचं जन्मापासून म्हणजे तिला तो प्रचंड संघर्ष तिने केलेला आहे ह्या मंदिरासाठी. आणि हे मंदिर लोकांच्या पर्यंत जाण्यासाठी आज आपल्या सुनीता पाटील मॅडम जवळजवळ 3 गल्ल्या फिरल्या आणि 3 गल्ल्या फिरून त्यांनी सांगितलं की बाबा महिलांना तुम्ही आला मोठ्या संख्येने, मंदिर मंदिर न राहता हे सर्वांच्यासाठी व्हायला पाहिजे, सर्वांच्या इथं व्हायला पाहिजे आणि मंदिराची सेवा घडायला पाहिजे. असं मी का म्हणतोय तर मी कधीच मंदिराच्या पाया पडलो नाही, तर माझ्या आईचं मोर आहे, परंतु हे काम मला देवानं दिलंय, बाबा हे उभा कर तर इथं लोक येतील, सेवा करतील. म्हणजे मी देव बघत नाही असं बिलकुल काय नाही, देव माझ्यामध्ये आहे, मी देव बघतो, देव पाळतो, देव मानतो. परंतु ज्या मावशीनं पै पै गोळा केला आणि हे परिसरातील प्रत्येक नागरिकांना सहभागी व्हावं, याच्यामध्ये राजकारण होऊ नये, कोणत्याही पद्धतीचा अपप्रचार होऊ नये आणि त्या मावशीचं कार्य सत्कारणी लागावं, लोकांच्यात असा एक मेसेज गेला पाहिजे, हे मंदिर सर्वांचं आहे, हे आपल्यासाठी आहे, हे एकाच ठिकाणचं मंदिर नाही, एकाच गल्लीचं मंदिर नाही, पूर्ण वानलेसवाडी परिसरात आज गणपतीचं मंदिर नाही आहे. संकष्टीला मोठ्या प्रमाणात लोक इथे येतील, रेणुका मातेच्या, यल्लमा मातेच्या भक्तीसाठी लोक इथे येतील. आणि त्या मावशीचा मोठा, मला कुणाला सांगायची गरज नाही, एखाद्याला माहित असेल, ती मावशी शेळ्या पाळत होती, त्या शेळ्या गळ्याला तिच्या दोरी नसायची आणि त्या शेळ्या ऑटोमॅटिक रानात जायच्या आणि परत इथे येऊन झोपायच्या आणि तिला घराला घालून त्या शेळ्या, तिचाच परिणाम आहे, लक्षात घ्या. हे असं कुणाच्या बी हातनं शक्य नाही की बाबा कुणाला तर मिळेल, कोण तर करू शकेल, त्याला फार मोठं स लागतं, त्या स्वतःच्या पैशाचंच मंदिर उभा राहत राहत केलेलं मंदिर वेगळं. आणि हे फिरून प्रत्येक आता किती लोकांचे ह्यात पैसे आहेत मला माहित नाही, कारण ती मावशी वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षापासून फिरते. आपलं थोडंफार आता सहकार्य असेल, आपण कोणाकडे तरी गेलो असेल, हात जोडले असतील किंवा मागितले असतील, हा भाग वेगळा. आणि आपण किती मागणार आहे, 2 महिने, तिनं पुरं आयुष्य घालवलंय ना मागण्यासाठी. मग आपण 1-2 महिने मागितलं म्हणून काय फरक पडलं, काहीच फरक पडणार नाही. म्हणून आपण महिलांनी मोठ्या संख्येने यायला पाहिजे याच्यामध्ये. असं कारण हे मंदिर तुमचं सर्वांचं आहे आणि सर्वांच्या सहकार्यातून हे मंदिर तयार होते. आणि सुनीता पाटील मॅडमच्या खरंच टाळ्या वाजून त्यांचं, आणि त्यांच्यामुळे तुम्ही इथं.